सोलापूरमध्ये बारामतीचं शुद्ध सोनं उपलब्ध होणार असून चंदूकाका सराफांचं दालन शहरवासियांसाठी लवकरच उपलब्ध होणार आहे.
एकशे सत्त्याण्णव वर्षांची गौरवशाली परंपरा असलेल्या सुवर्णपेढीचा शुभारंभ दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता सात रस्ता स्टेशन रोड हॉटेल यतिराजच्या समोर इथं होणार असल्याची माहिती चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन किशोर कुमार शहा यांनी दिली. Chandukaka Saraf and sons private limited म्हटलं की शुद्धता, विश्वास, परंपरा, पारदर्शकता, नाविन्यता आणि चोख व्यवहार अशी बारामतीच्या सुवर्णपेढीची संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती आहे. पंढरपूर शहराच्या शाखेच्या भव्य उद्घाटनानंतर सोलापूरची शाखा देखील ग्राहकांच्या मनातला दागिना घडवण्यासाठी आता सज्ज झाली आहे. या सुवर्णपेढीचा सिद्ध रामेश्वरांच्या पवित्र सोलापूरलाही सोनेरी साज देण्याचा हा मानस, शुद्ध आणि कलात्मक दागिन्यांची शृंखला पाहण्याचं आवाहन देखील आपल्या सर्वांना करण्यात येत आहे. या उद्घाटनाचं खास वैशिष्ट्य म्हणजे सोलापूरकरांना महिंद्रा एक्स बी ही जिंकण्याची सुवर्णसंधी आणि ज्युपिटर बारा गाड्या जिंकण्याची सुवर्णसंधी आहे. तसंच रुपये पंधरा हजारच्या खरेदीवर सोने आणि चांदीचे हमखास नाणं भेट मिळणार आहे. तरी सोलापूरकरांनी याचा अधिकाधिक लाभ घ्यावा असं आवाहन Chandukaka Saraf and sons private लिमिटेडचे चेअरमन किशोर कुमार शहा यांनी केलं आहे.
शुद्ध सोन्यासाठी प्रसिद्ध असलेली एकशे सत्तावन्न वर्षाची परंपरा असलेले Chandukaka Saraf and sons private limited या सुवर्णपेढीकडून ग्राहकांच्या प्रचंड प्रतिसादामुळे सोलापूर येथे आमच्या सुवर्णपेढीच्या नव्या दालनाचा उद्घाटन सोलापूर येथे होणार आहे. त्यामध्ये महत्त्वाचं की सात रस्ता स्टेशन रोड यतिराज हॉटेल समोर आहे आणि भव्य सहा हजार स्क्वेअर फुटाचं दालन सो सोलापूरवासियांसाठी उपलब्ध आम्ही केलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम थोडी आमच्या सुवर्णपेढीची माहिती सांगतो की आमच्या आता सातवी जनरेशन आहे, यात आम्ही कार्यरत आहे. याची सुरुवात ही बारामतीपासून झालेली आहे आणि इतर शाखा होत गेलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे आमच्या ज्या कोर व्हॅल्यू आहेत, आम्ही यात कुठलीही तडजोड केली नाही. यामध्ये शुद्धता, परंपरा, विश्वास, पारदर्शकता आणि नाविन्य या पंचसूत्रीवर आधारित असलेली व ग्राहकांचा विश्वास संपादन केलेलं, त्या त्यायोगे ग्राहकांचा कमवलेला अढळ विश्वास व ग्राहकांचे असणारे प्रेमाचे संबंध या पंचसूत्रीवर आधारित, भक्कम पायावर आधारित असलेली ही सुवर्णपिढी ही आमच्या यशाचे वैशिष्ट्य आहेत. केडीएम विहिरीत चांदीची वस्तू तसेच डायमंडचे दर एकदम वाजवी आहेत. ग्राहकांसाठी सर्व दागिन्यांचे बी टू बीच्या माध्यमातून वेगवेगळ्या डिझाईन शोरूमच्या उपलब्ध बघण्याची उपलब्धता केलेली आहे. मोडीच्या वजनात कुठलीही घट नाही. नव्या जुन्या दागिन्यांना एकच दर आकारला जातो. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आम्ही दागिन्यांच्या मोडीची रक्कम दोन तासात थेट तुमच्या अकाउंटमध्ये I I M P एसच्या माध्यमातून ट्रान्सफर करतो. ही सुविधा फक्त आमच्या शाखेत आहे. तसेच डेबिट आणि क्रेडिट कार्डवर कुठलेही चार्जेस नाही आहे. नंतर लिक्विड लोनच्या माध्यमातून सोने व डायमंड दागिने खरेदी करता त्वरित लोन उपलब्ध केलेले आहे. तसेच जसं आपण इलेक्ट्रॉनिक वस्तूला, मोबाईलला वॉरंटी आहे, त्याप्रमाणे आम्ही आमच्या ज्वेलरीला लाईफ टाईम वॉरंटी देत आहे. यामध्ये रिपेअर आणि पॉलिश याचे कुठलेही चार्ज ग्राहकांसाठी आकारला जात नाही.